नमस्कार, मी सुरेश शिंदे.
डेपो कधी ओपन झालंय?
आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव एस टी डेपो या ठिकाणी आहोत. या ठिकाणी पुरातन एक दत्त दिगंबराचं मंदिर आहे.
मग तसंच
आज दत्त जयंती आहे, त्या अनुषंगाने सकाळपासून या ठिकाणी अनेक कार्यक्रम होत आहेत.
महाराष्ट्रातले ना एस टी महामंडळ
या ठिकाणी जे काही सहकारी, जे काही सेवेकरी असतील, आपण त्यांच्याकडनं ती माहिती लवकर जाणून घेणार आहोत.
हा हा
सर नमस्कार, ओळख सांगावी आपली प्रथमतः.
नमस्कार, दीपक दगडखैर,
बर, आपण या ठिकाणी काय काम करतात?
मी चालक वाहक आहे.
बर, आज या ठिकाणी दत्त जयंतीचा उत्सव आहे. नक्की सकाळपासून काय कार्यक्रम होते आणि संध्याकाळपर्यंत काय काय असणार आहे?
सकाळी सहा आठ वाजता पूजा झाली, होम हवन.
बर बर
आता नंतर भजनाचा कार्यक्रम होईल.
बर
दुपारी तीन ते अकरा पर्यंत एक पाच सहा हजार लोकांचं महाप्रसाद बनवलेला आहे, पाच सहा हजार लोकांचा.
बर
त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता दत्त जन्म उत्सव होईल आणि संध्याकाळी भजन होईल परत.
बर बरं, आता या ठिकाणी खूप छान कार्यक्रम झाला.
असं
सकाळपासून अंदाजे किती भाविकांनी दर्शन घेतलं असेल?
आता सकाळ धरून कमीत कमी दोन तीन हजार घेऊन गेलेत दर्शन, आणि आता संध्याकाळी भरपूर गर्दी होणार आहे परत.
बर बरं, आता या ठिकाणी काय आपल्या डेपोमधनं गाड्या सुद्धा जातात, त्याच्यामध्ये काही व्यत्यय आलाय का?
अजिबात नाही व्यत्यय, संपूर्ण हा व्यवस्थित चालू.
बरं, मग तुमची जी सेवा आहे ती व्यवस्थित चालूच आहे. ओके सर, धन्यवाद. आपल्यासोबत डेपोचे जे मॅनेजर आहेत ते आता नवीच नवीनच कार्यरत झाले, आपण त्याच्यावर थोडक्यात माहिती घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी बालाजी सूर्यवंशी.
बर
मी आज नवीनच दोन दिवसापूर्वी या डेपोत हजर झालो आहे.
बर
त्या दत्त जयंतीच्या निमित्ताने इथं मोठा कार्यक्रम होता हे मला सध्या सूचित झालेलं आहे.
बर
त्याप्रमाणे मी सर्वांना इथं पूजेमध्ये सहभागी होण्यासाठी मी आवाहन केलं आणि या प्रकारे आपण इथं घाट घातलेला आहे.
बर
आता या परिसरातील सर्व लोकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा व श्रीचं दर्शन घ्यावं, त्याचा आशीर्वाद घ्यावा, हे मी सर्वांना विनंती करतो.
ओके सर, धन्यवाद.
तळेगाव स्टेशन येथील
सर नमस्कार, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
मी राजीव फलके.
बरं, आता या ठिकाणी दत्त दिगंबरचं मंदिर आहे, काय माहिती सांगाल आपण?
मी या ठिकाणी तळेगाव एस टी डेपोमध्ये एक पन्नास एक वर्षापूर्वी छोटं मंदिर होतं.
बर
त्याच्यानंतर नव्वद पंच्याण्णवच्या दरम्यान त्याचा जीर्णोद्धार झाला आणि दरवर्षी येथे गुरुपौर्णिमा असेल, दत्तजयंती असेल आणि त्यातील जे अंतर्गत कार्यक्रम आहे होम हवन, भजन आणि महाप्रसाद याचं आयोजन केलं जातं.
बर बर
आणि या ठिकाणचा सर्व स्टाफ या कार्यक्रमासाठी, विशेष आमचे शेवाळे सर आहेत, आमचे रोजचे सेवेकरी सुदाम निधन म्हणून आहेत, यांची या ठिकाणी सेवा असते आणि बाहेरील भक्त येतात, ते देणगी देतात आणि सेवा करतात.
बर बर
आणि
साधारण किती वर्षापासून या ठिकाणी उत्सव होतोय, काय सांगू शकाल?
पंचवीस एक वर्षापासून मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. अगोदरही व्हायचा उत्सव, पूजा व्हायची आणि इतर जे धार्मिक विधी ते व्हायचे, पण गेल्या पंचवीस वर्षात उत्सवाचं प्रमाण वाढत चाललं आहे.
बर ओके सर,
आणि दरवर्षी या ठिकाणी दत्तजयंतीला पाच सहा हजार भाविक दर्शन देतात आणि दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात.
okay sir.